नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील जवळपास 31 जिल्ह्याचा अपडेट आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून मागे संपलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विमा योजनेकरिता 9 विमा कंपन्यांना 2767 कोटी 12 लाख रुपयाचं हे अनुदान मंजूर केलेलं आहे. आणि हे जे काही पैसे कोण्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मिळणार, याचबरोबर कोण्या त्या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मिळणार, कोण्या पिकासाठी मिळणार व हेक्टरी किती रुपये रक्कम मिळणार, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील 42 महसूल मंडळे खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि या 42 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हे पीक विमा मिळणार आहे आणि प्रति हेक्टर 7,500 रुपये ते 10,000 रुपये प्रति हेक्टर या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि हा जो पीक विमा आहे सोयाबीन व कापूस या दोन पिकासाठी मिळणार आहे. दुसरा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील 87 महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे आणि सोयाबीन व कापूस या दोन पिकासाठी 7,500 रुपये प्रति हेक्टर ते जास्तीत जास्त 12,500 रुपये प्रति हेक्टर या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तिसरा जिल्हा पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्यामध्ये पुणे जिल्ह्यातील 3 तालुके या पीक विम्यासाठी पात्र आहेत. याचबरोबर चौथा आणि महत्त्वाचा जिल्हा अकोला, अकोला जिल्ह्यातील 52 महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे आणि अकोला जिल्ह्यातील 52 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन व कापूस या पिकाचा पीक विमा 7,500 रुपये प्रति हेक्टर ते जास्तीत जास्त ज्या महसूल मंडळाचं जास्त नुकसान झालेलं आहे त्या महसूल मंडळामध्ये 20,000 रुपये प्रति हेक्टर या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. पाचवा जिल्हा धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 42 महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. 7,500 रुपये ते 22,500 रुपये प्रति हेक्टर या पीक विम्याचं धाराशिव जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. सहावा जिल्हा लातूर आणि लातूर जिल्ह्याचा विचार केला तर लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळामध्ये 50 कोटी 20 लाख रुपयाचं सध्या वितरण सुरू आहे आणि याच्या व्यतिरिक्त 2767 कोटी 12 लाख रुपयाचं जे काही वितरण आहे दुसऱ्या टप्प्यातलं सुद्धा वितरण या जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. परंतु लातूर जिल्ह्यामध्ये सध्या वितरण सुरू आहे आणि हे जे काही वितरण आहे 7,500 रुपये प्रति हेक्टर ते जास्तीत जास्त 8,000 रुपये या पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये 7,350 ते जास्तीत जास्त 20,000 रुपये प्रति हेक्टर हे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि जालना जिल्ह्याचा विचार केला तर जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळामध्ये 6,500 रुपये ते 15,000 रुपये प्रति हेक्टर पीक विमा या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक क्लेम केलेला होता आणि अशा यवतमाळ जिल्ह्यातील वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून दुसरा राज्य हिस्सा अनुदान टप्पा म्हणून 2767 कोटी 12 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास युनायटेड इंडिया जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यातलं अनुदान बाकी आहे. 311 कोटी रुपयाचं वितरण सध्या अद्याप सुरू आहे. काही शेतकऱ्यांना मिळालेलं आहे, काही शेतकऱ्यांना उद्या सोमवारपासून मिळायला सुरुवात होईल. परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यातलं 25% अग्रिमचं वितरण बाकी आहे. जवळपास 93 महसूल मंडळामध्ये या विम्याचं वितरण सध्या सुरू आहे आणि जवळपास 7,500 ते 22,500 रुपयापर्यंत या जिल्ह्यामध्ये वितरण होत आहे. पुढचा महत्वाचा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यातील 29 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी, कारण की अद्यापर्यंत हिंगोली जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा मंजूर झालेला नव्हता आणि जमाही सुद्धा नाही. परंतु हिंगोली जिल्ह्यामध्ये 220 कोटी रुपयाचा पीक विमा क्लेम धारक शेतकऱ्यांना मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता अशा वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांना एक आनंदाची बातमी, तुमच्यासाठी 220 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये संपूर्ण पहिल्या टप्प्यातलं वितरण झालेलं आहे आणि दुसऱ्या टप्प्यातलं सुद्धा वितरण हे लवकरच होणार आहे अशी अपेक्षा आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा जमा होते. 15,000 रुपयापासून ते 22,500 रुपयापर्यंत या पीक विम्याचं वितरण होत आहे. 13वा जिल्हा बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता अशा बुलढाणा जिल्ह्यातील 36,558 शेतकऱ्यांना 18 कोटी 29 लाख रुपयाचं वितरण हे पूर्णपणे झालेलं आहे. 14वा जिल्हा अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्याचा विचार केला तर अहमदनगर जिल्ह्यातील 2,31,831 शेतकरी बांधवांना या पीक विम्याचं वितरण झालेलं आहे. 14,316 ते प्रति हेक्टर 20,000 रुपये प्रति हेक्टर या पीक विम्याचं वितरण हे या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे आणि दुसऱ्या टप्प्यातलं सुद्धा अनुदान लवकरच येणार आहे. सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर सोयाबीनसाठी 15, तुरीसाठी 62, बाजरीसाठी 49, कापसासाठी 5 व कांद्यासाठी 7 अशा प्रकारचे सोलापूर जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि जवळपास हेक्टरी सोलापूर जिल्ह्यामध्ये 15,000 रुपयापर्यंत या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. 16वा जिल्हा संभाजीनगर. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सोयाबीनसाठी 18, कापसासाठी 21 अशा प्रकारचे महसूल मंडळ मंजूर करण्यात आलेले आहेत आणि जवळपास 7,500 रुपये प्रति हेक्टर, जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति हेक्टर या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त मित्रांनो पहिल्या टप्प्यामध्ये जे काही विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरण झाले त्यापैकी अमरावती जिल्ह्यातील 10,265 शेतकरी, लातूर जिल्ह्यातील 2,19,535, नागपूर जिल्ह्यातील 63,422, परभणी जिल्ह्यातील 4,41,970, जालन्यातील 3,70,625, कोल्हापूर जिल्ह्यातील 228 शेतकरी, अकोला जिल्ह्यातील 1,77,253 शेतकरी, धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातील 36,558 शेतकरी, बीड जिल्ह्यातील 7,70,574 शेतकरी, सांगली जिल्ह्यातील 98,372, सातारा जिल्ह्यातील 40,406, सोलापूरमधील 1,82,534, अहमदनगर जिल्ह्यातील 2,31,831, जळगाव जिल्ह्यातील 16,921, नाशिक जिल्ह्यातील 3,50,000 अशा प्रकारच्या या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण हे पूर्णपणे झालेलं आहे. फक्त नांदेड जिल्ह्यातलं वितरण बाकी आहे. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून मागे पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून हे दुसऱ्या टप्प्यातील अनुदान 2767 कोटी 12 लाख रुपये मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि हे जे काही अनुदान आहे, ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा, याचबरोबर भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून Sangli, Beed, Buldhana, HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून Hingoli, Akola, Dhule, Pune, Dharashiv, universal Sompo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर, याचबरोबर ICICI Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून Parbhani, Wardha, Nagpur, SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून Latur, Reliance general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून Yavatmal, Amravati, Gadchiroli, United India general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग, याचबरोबर Cholamandalam MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून संभाजीनगर, भंडारा, पालघर व रायगड या सर्व 31 जिल्ह्यामध्ये 2767 कोटी 12 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या दुसऱ्या हप्त्याकरिता हे वितरण करण्यात येणार आहे. आणि हे जे काही वितरण आहे 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून 9 विमा कंपन्यांना सर्वप्रथम देण्यात येईल व या 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून 31 जिल्ह्यामध्ये याचं वितरण होईल. एकंदरीत याच्या अगोदर मित्रांनो ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा मिळालेला आहे, कारण मिळालेला आहे व ज्या शेतकऱ्यांना 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना दुसऱ्या हप्त्याचं अनुदान वितरित होईल. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं 25% अग्रिमचं वाटप झालं नाही किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विम्याचा लाभच भेटलेला नाही अशा शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या 2767 कोटी 12 लाख रुपयापैकी त्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.